नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या मोगऱ्याच्या झाडाची रिपॉटिंग कशी करायची आणि रिपॉटिंगच्या अगोदर मी त्याची थोडीशी छाटणी पण करणार आहे. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आता या मोगऱ्याच्या झाडावर तुम्ही बघताय अगदी छोटे छोटेसे नवीन फूट यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता ही वसंत ऋतूची सुरुवात आहे. तर आता हा योग्य सीझन आहे आपल्याला झाडांची छाटणी करायची असेल, रिपॉटिंग करायची असेल, खतं घालायची असतील तर हे एकदम योग्य वेळ आहे. आता ह्या पिरियडमध्ये जर तुम्ही त्याची छाटणी रिपॉटिंग करून त्याला खतं जर घातले ना तर त्याच्यात रिझल्ट खूप चांगले मिळतात तुम्हाला. अगदी एक महिन्यात झाड तुमचं कळ्यांनी अगदी गच्च भरून जातं बघा, छान वाढ होती त्याची, कारण की हा झाडाचा वाढीचा काळ आहे. थंडीमध्ये काय होतं, आपले हे झाडं सुप्तावस्थेत गेलेले असतात, त्याची वाढ पण होत नाही, म्हणजे काहीच दिसत नाही त्याच्यावर, त्याची वाढ थांबलेली असते थोडक्यात. आणि आता सीझन असा आहे की इथे आपल्याला झाडाची वाढ करून घ्यायची, कारण की आता हे म्हणजे निसर्गाचं हे चक्र आहे की ह्या चक्रानुसार आता झाडाचा वाढीचा काळ आलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला ही थोडीशी छाटणी पण मी आज केली याची. हे ॲक्च्युली माझं खूप जुनं झाड आहे आणि ते त्याच्यावरचे फांदे शेंडे मी अगोदरच काढलेले आहेत, खराब झालं तो खूप झाड. तर मग आता राहिलेली थोडीशी छाटणी करून आणि आज मी याची रिपॉटिंग करणार आहे, म्हणजेच दुसऱ्या मातीमध्ये लावणार आहे, म्हणजे भरपूर खतं वगैरे घालून, म्हणजे त्याला चांगले फुलं मिळतील. काय होतं, आपण जेव्हा कुंड्यांमध्ये झाडं लावतो तर त्या मातीमधले पोषक द्रव्य कमी कमी होत जातात ना, मग नंतर नंतर फुलं येण्याचं प्रमाण कमी होतं किंवा झाडाची वाढ पण आपल्याला पाहिजे तशी होत नाही. त्याच्यासाठी वारंवार त्याची माती बदलण्याची गरज असते, त्याच्यामध्ये खतं घालायची. माती बदलायची म्हणजे आपण काय कुठून नवीन माती नाही आणायची, कुंडीमधली मातीच असते आपल्या अजून एखाद्या कुंडीतली, ती चांगली उन्हामध्ये वाळवायची आणि मग त्याच्यामध्ये परत नव्याने खतं घालायची. चांगलं कुजलेलं शेणखत, गांडूळ खत किंवा तुम्ही जर कंपोस्ट करत असाल घरी ते असं काही घाला तुम्ही, पण त्याला खतं लागतात. तर छाटणी केल्यानंतर आता बघा मी झाडाचे पूर्ण पानं पण काढलेले आहेत. पानं काढल्यामुळं काय होतं, झाडं नवीन जोमाने नवीन फुटी त्याच्यावर येतात, पानं तयार करतात. त्याच्यासाठी पानं पण काढून टाकायची. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला 5 ते 6 दिवस झाडाचं पाणी तोडायचे, म्हणजे बंद करायचे, म्हणजे अशी माती अगदी पूर्ण सुकलेली असते आणि मग झाड काढणं पण आपल्याला सोपं जातं. आता मी ह्या डब्यामधनं हे झाड काढून घेणार आहे. मी असे जे मोठे झाड आहे ना माझे, जास्वंदी, मोगरे, हे ना असे ड्रममध्ये लावलेले आहेत.
हे ड्रम तुम्हाला भंगारवाल्याकडे वगैरे अगदी सहज मिळतात. माझ्या आमच्या शेतातलेच ड्रम आहेत हे. जास्त जे औषध आपण ज्यावेळेस घेतो ना त्यावेळेस असे मोठ्या ड्रममध्ये येतात. मग त्याचे वरचा पोर्शन कापून आणि त्यात मी असे हे मोठे मोठे झाडं लावलेली आहेत. काही भाज्या पण लावते त्यातच. आता कुंडीमधलं सगळं गवत किंवा एक्स्ट्रा झाडं आपण कधीतरी एखादी काडी खोचतो किंवा हे आता मी याचे मेलिलीचे कंद खोचले होते, ॲमेरस लिली, सॉरी मेलिली नाही, ॲमेरस लिलीचे कंद खोचले होते. तर ते एक कंद खोचला होता बघा, भरपूर मोठा झालेला दिसतोय तो. हे काय खूप मोठा झालेला आहे आणि त्याला आजूबाजूला पण 4-5 कंद फुटलेले आहेत. असं त्यातलं काही जे गवत काडी सगळं असेल ते काढून टाकायचं. हे बघा केवढा कंद झाला आहे हा. आता ह्याला मी मुळ्या वगैरे कापून परत नवीन कुंडीमध्ये लावल दुसऱ्या, म्हणजे छान त्याला आता मे महिन्यामध्ये फूल येईल. एप्रिल मे महिन्यात असा हा त्याचा फुलाचा सीझन आहे. मुळ्या पण बघा वाढलेल्या आहेत त्याच्या खूप. तर याची आता काही मुळ्या पण मी कमी करणार आहे आणि ही माती पण जी आहे ना मुळ्यांना चिकटलेली ती माती पण आपण काढून टाकू काही, म्हणजे नवीन कुंडीमध्ये नवीन मातीला जागा होईल ना. आणि मुळ्या कट केल्या तर काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे आता फक्त जे मेन मुळं असतं ना त्याचं ते नाही कापायचं, पण हे जे बारीक बारीक जे फायब्रस रूट्स म्हणतात त्याला, हे कापून टाकायची थोडीशी, निम्मे ते मुळे आपण कापून टाकायचे आहेत त्याच्या. आणि ही जी माती आहे ना ही परत तुम्ही उन्हामध्ये वाळवून आणि वापरू शकता परत झाडं लावण्यासाठी. यातली काही माती मी आज पण वापरणार आहे, काही नवीन मातीमध्ये ही जुनी माती थोडीशी मी मिक्स करेल, कुंडीमध्ये खाली टाकल आणि बाकीची वाळवून ठेवल चांगली, म्हणजे अजून एखाद्या झाडाची रिपॉटिंग करताना मला ती हे आता ऊन पण भरपूर पडतं आहे, तर चांगली उन्हामध्ये वाळायची, म्हणजे स्टरलाइज करायची अक्षरशः ती, त्यातले कीड वगैरे काय असेल जंतू ते सगळं मरून जातं आणि माती अगदी आपली छान होती. 2 ते 3 दिवस जरी वाळवली ना तरी भरपूर होतं, कारण की मातीमध्ये भरपूर जीवाणू पण असतात, ते पण नाही आपल्याला सगळे मरू द्यायचे. हे बघा आता मी बऱ्याचशा मुळ्या पण याच्या कमी केलेल्या आहेत आणि ही माती आता बाजूला करून हे बघा इथे ही नवीन माती आहे, तर त्याच्यामध्ये खतं घालून घ्यायची आणि ही जुनी माती पण आपण वापरायची. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ती वाळवून भरून ठेवलं का एखाद्या गोणीमध्ये पिशवीमध्ये, म्हणजे ती आपल्याला वाळवता येते. आता याच्यामध्ये आहे शेणखत आहे काही आणि गांडूळ खत आणि लेंडी खत आहे हे चांगलं कुजलेलं, तर ते टाकू आपण त्याच्यामध्ये. खतं मात्र भरपूर प्रमाणामध्ये घालायची तुम्हाला. त्याच्यानंतर मी कोकोपीट टाकलं, कारण की आता उन्हाळा येणार आहे. कोकोपीटमध्ये मुळे मातीमध्ये आपल्या ओलावा टिकून राहतो, माती थोडीशी हलकी होती, पोरस होते, पाण्याचा निचरा योग्य व्हायला मदत होती. आणि तसंच वाळू आपल्याला याच्यामध्ये अगदी घालायचीच आहे. मी माझ्या प्रत्येक कुंडीमध्ये तुम्हाला मातीमध्ये वाळू दिसेल. वाळूमुळं काय होतं, आपली माती भुसभुशीत होती अगदी.
आणि पाण्याचा निचरा व्हायला मदत होती. पाणी कुंडीमध्ये थांबलं नाही पाहिजे. तुम्ही पाणी घातलं ना की ते सगळं खाली ॲब्झॉर्ब होत होत कुंडीच्या खालच्या छिद्रातनं बाहेर पडलं पाहिजे. हे बोन मिल आणि निंबोळी पेंड मी एकत्र करून ठेवलेली आहे. ज्यावेळेस मातीमध्ये तुमचं पाणी थांबल ना, कधी कधी छिद्र बंद होऊ शकतात खालचे, किंवा कधी कधी माती एवढी कडक असते तर त्याचा पाण्याचा निचराच होत नाही, त्यावेळेस तुमचं झाड दगावण्याची शक्यता असते. बघा, आपलं झाड मरतं पण बऱ्याचदा, असं आपल्या ते लक्षात येत नाही, पण त्याचे कारण हे असतात. त्यामध्ये माती तुम्ही चांगली तयार करा. जेवढी सुपीक माती कराल ना तुम्ही तेवढीच ती भुरभुरी माती झाली पाहिजे, पोरस माती झाली पाहिजे, म्हणजे मग आपलं झाड अगदी छान होतं. आता नेहमीप्रमाणे विटांचे खडे टाकलेत खाली, त्याच्यावर हा मी वाळलेला पालापाचोळा टाकते. हे बघा, आत्ता मी हळद काढलेली मागच्या आठवड्यात ना, त्याचे पानं एवढे वाळले आहेत, एवढा छान वास येतोय ना त्याला, मस्त वास येतोय त्या पानांचा अजून. असं बरंचसं मी सगळं किचनमधलं वेस्ट, बागेतलं वेस्ट सगळं वाळवून ठेवत असते आणि ते कुंड्या भरताना कामाला येतं. त्याच्यामुळं काय होतं, खाली मुळ्यांना हवा खेळती राहते आणि आपल्याला ह्या झाडाचं नंतर खतच होणार आहे, तर दुहेरी फायदा होतो. ह्या पालापाचोळ्याचं खत होणार आहे, काही दिवसांनी ते सडून जाणार आहे, तर मग त्याचा आपल्याला चांगला फायदा होतो. आणि मुख्य म्हणजे आपल्या टेरेसवर वगैरे जर तुमची बाग असेल ना तर कुंडीचं वजन कमी होतं ना, किंवा खाली जरी असेल ना तर कुंडीचं वजन कमी झाल्यामुळं तुम्हाला ती कुंडी एका ठिकाणाहून दुसरीकडे जरी ठेवायची असेल ना तर सहजरित्या तुम्ही ते काम करू शकता. तर अशा प्रकारे आता ही माती सगळीकडून टाकून घ्यायची आहे आपल्याला, चांगली दाबून माती भरायची आहे आणि हे झाड आपल्याला उन्हातच ठेवायचं आहे, त्याला काही सावलीत वगैरे ठेवायची गरज नाही. नाही तर आपण बऱ्याचदा सांगत असते मी की झाडाची एकदा रिपोर्टिंग केली की 3-4 दिवस तुम्ही त्याला सावलीमध्ये ठेवा, त्याच्यानंतर उन्हामध्ये शिफ्ट करा. पण ह्या झाडाला काही सावलीमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे. आणि शिवाय मोगऱ्याला तुम्ही जेवढं उन्हात ठेवाल ना तेवढे त्याला फुलं येतात. हे गुलाब, मोगरा, जास्वंद यांना दिवसातलं 6 तास 7 तास ऊन द्या तुम्ही, शक्य असेल तेवढं. पुन्हा अडेनियम झालं तेवढं त्याला चांगलं असतं. तर अशा प्रकारे रिपोर्टिंग करून घ्या तुम्ही आत्ताच. आणि जर मला वाटतं तुम्ही हे लवकरात लवकर काम करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचे रिझल्ट लगेच मिळतील. एक महिन्याच्या आत बघा तुमचं झाड फुलांनी भरून जाणार. आता रिपोर्टिंग झाली आपली. आता भरपूर पाणी द्यायचं आहे, कुंडीच्या खालच्या छिद्रांमधनं पाणी आलं पाहिजे एवढं पाणी द्यायचं आहे. आणि अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की हे झाड आपल्याला उन्हातच ठेवायचं आहे. आता ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये ना आपल्याला बागेमध्ये खूप कामं असतात. एकतर आपल्याला सगळ्या झाडांना ठोस खतं द्यायचे, तुमचे आउटडोअर झाडं असू देत, इनडोअर असू देत, सगळ्या झाडांना ठोस खतं द्यायचे. एक तर फेब्रुवारी मार्चमध्ये आणि ऑगस्ट सप्टेंबर असे वर्षातनं दोनदा आपल्याला त्याला खतं द्यायचे असतात. त्यामुळं तुम्ही जरी तुम्हाला रिपोर्टिंग करायची नसेल तर खतं मात्र नक्की देऊन घ्या, कारण की कुंड्यांमध्ये झाडांना महिन्यातून एकदा तरी खत लागतंच, मग ते लिक्विड आपण घालतो. पण हे जे ठोस खतं असतात ना ते मात्र वर्षातनं दोनदा तुम्ही द्याच द्या.
तर आता लवकरात लवकर छाटणी करून घ्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.